C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महंकाली हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्याकडून मार्गदर्शन लाभलं. त्यांनी विद्यार्थ्यांना कायदा, कलम, गुन्हे आणि चांगली वर्तणूक, भविष्यातील नोकरीच्या संधी, करिअरबद्दल मार्गदर्शन केलं. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना शस्त्राची माहिती, त्यामध्ये रायफल कशी चालवावी, त्यांचं वजन, उंची, मॅगझिन याबद्दल माहिती सांगितली. विद्यार्थ्यांना ड्रायव्हिंगसाठी आवश्यक असणारी ड्रायव्हिंग लायसन्स, हेल्मेट यांचं मार्गदर्शन पोलीस सहकारी कोळेकर मॅडम यांनी केलं. या कार्यक्रमात हायस्कूलचे प्राध्यापक सिकंदर मुजावर यांनी मनोगतात पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांकडून शाळेला मिळत असणारी संरक्षणाची मदत याचं कौतुक केलं. किमान चार महिन्यातून एकदा तरी अशा प्रकारचं समुपदेशन आणि मार्गदर्शन आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी police constable Manohar Patil, police constable Swami आणि त्यासोबत त्यांचे इतर पोलीस सहकारी उपस्थित होते. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे आभार सौरभ राजमाने सरांनी व्यक्त केले. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ, आरेवाडी.